हॅलो मित्रांनो, सी एस success mantra चॅनलमध्ये मी चंद्रकांत सोनार सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मित्र हो, यश कसं मिळवायचं याचे नैसर्गिक नियम आपण अभ्यासत आहोत आणि आजचा नववा दिवस आहे. नवव्या दिवशी मी आज तुम्हाला नैसर्गिक नियमातला नववा नियम समजून सांगणार आहे आणि तो आहे भीती. भीती किंवा धोका पत्करण्याची तयारी या दोन प्रश्नांबाबत आपण आज चर्चा करणार आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा की भीती घालवण्याचा एक रामबाण उपाय आहे आणि तो म्हणजे प्रत्यक्ष कृती करत राहणं. खरं तर आपण ज्याला हिंमत म्हणतो किंवा आपण त्याला धाडस असं म्हणतो, तर त्या धाडसामध्ये किंवा हिमतीमध्ये भीतीचा अभाव असतो असं म्हणता येणार नाही आपल्याला. कारण भीती ही तर प्रत्येकाला वाटतच असते, फक्त प्रत्येकाच्या भीतीची जी संकल्पना आहे किंवा आपण त्याला भीतीची तीव्रता म्हणूया, ती भीतीची तीव्रता ही कमी जास्त असू शकते. खरं तर भीती हा माणसातला गुण असायला हवा, कारण भीतीच नसेल तर एखादं काम करणंसुद्धा आपल्याला शक्य आहे. आता इथं भीती हा गुण माणसाच्या अस्तित्वासाठी अनिवार्य ठरतो. फक्त या भीतीवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं असतं आणि या भीतीवरती नियंत्रण ठेवून आपण त्याला काय म्हणूया की भीती वाटत असताना सुद्धा जे व्यक्ती कृती करीत राहतात त्यांना जग या ठिकाणी धाडसी म्हणतं किंवा आपण त्यांना धाडसी व्यक्ती असं म्हणून संबोधतो. तुम्ही जोखीम घेत नसाल तर त्यापेक्षाही तुम्ही जास्त जोखीम घेत आहात. आता काही न करणं ही सुद्धा एक मोठी जोखीम असते. तर ज्याप्रमाणे एखाद्या बंदराच्या ठिकाणी एखादं जहाज हे खूप सुरक्षित असतं, पण जहाज हे बंदरामध्ये ठेवण्यासाठी बनवलं जात नाही. इथं मी तर तुम्हाला असं म्हणेल की जी गोष्ट करायची भीती तुम्हाला वाटते ना, ती गोष्ट आधी करा. मी सगळे धोके संपल्यावर, सगळ्या जोखीमा संपल्यावर मग एखाद्या कार्याला सुरुवात करेल असं जर तुम्ही म्हणत असाल तर तुम्ही कधीही ते कार्य करू शकणार नाही, एवढंच मी तर सांगतो. नेहमी भीती भीती करत राहण्यापेक्षा एकदा जोखीम पत्करायला काय हरकत आहे, आणि जोखीम पत्करली नाही तर कार्य यशस्वी होऊ शकत नाही. यश मिळवायचं असेल तर धोका पत्करणं हे अपरिहार्य असतं. इथं धोका पत्करणं म्हणजे अगदी मूर्खपणाने जुगार खेळणं असेल किंवा बेधडकपणे कसंही वागणं हे त्याच्यामध्ये येत नाही. तर त्या जोखीम पत्करताना सुद्धा त्याला एक वेगळी दिशा असायला हवी, त्यामध्ये एक प्रकारचं नियोजन असायला हवं. आणि मग काही लोकं अगदी बेजबाबदारपणे वागतात आणि मग अशा आपल्या नशिबाला सतत दोष देत राहतात की मी तर धोका पत्करला होता, मी तर सगळ्या प्रकारचे प्रयत्न केले होते, तरीसुद्धा मला त्यामध्ये यश आलं नाही. पण त्यांच्या त्या अविचारी वागणुकीचा तो परिणाम आहे हे त्यांच्या लक्षात येत नसतं.
इथं मुळातच धोका कशाला म्हणायचं किंवा जोखीम कशाला म्हणायचं हे आपल्या दृष्टिकोनावरती अवलंबून असतं, आपल्या विचारसरणीवरती अवलंबून असतं. एखाद्या गोष्टीमध्ये किती धोका समजून घ्यायचा किंवा एखाद्या गोष्टीतला धोका नक्की काय आहे, कशाला धोका नक्की म्हणायचं याची जाणीव होणंसुद्धा इथं महत्त्वाचं ठरतं. आणि त्यामुळेच धोक्याची जी संकल्पना आहे ती व्यक्तिपरत्वे इथं बदलताना आपल्याला दिसते. एखादा प्रशिक्षित गिर्यारोहक आणि अननुभवी गिर्यारोहक या दोघांच्याही दृष्टीने जर आपण पाहिलं तर गिर्यारोहण हे धोकेदायकच असतं, परंतु प्रशिक्षित गिर्यारोहकाच्या दृष्टीने गिर्यारोहण करणं म्हणजे बेजबाबदारपणे वागणं तिथं नसतं, तर त्यामध्ये एक प्रकारचं नियोजन, त्याप्र त्यामधला एक अभ्यास आणि त्याने केलेला सराव या सगळ्या गोष्टींचा समावेश त्यामध्ये झालेला असतो. जबाबदारीने एखाद्या गोष्टीची जोखीम पत्करणं हे ज्ञान, कौशल्य, क्षमता, आत्मविश्वास आणि त्या व्यक्तीने केलेला सराव या सगळ्या गोष्टींवरती अवलंबून असतं. आणि म्हणूनच त्या संकटांना किंवा त्या धोक्याला सामोरं जाण्याचं एक बळ त्या व्यक्तीला सहज साध्य तिथं मिळत असतं आणि तो धोका सहज साध्यपणे तो पार करून जाऊ शकतो. काहीही न करणाऱ्या व्यक्तींच्या हातून चुका होत नाहीत, परंतु काहीही न करणं हीच सगळ्यात मोठी चूक या ठिकाणी ठरते हे त्या व्यक्तीला समजत नाही. वेळीच आपण एखाद्या गोष्टीचा निर्णय नाही घेतला तर आपल्या हातून अनेक संधी वाया जाण्याची शक्यता असते आणि पुढे कालांतराने त्या व्यक्तीला तशीच सवय लागते आणि त्या सवयींचा परिणाम त्याच्या आसपास राहणाऱ्या व त्याच्या संबंधित सगळ्या व्यक्तींना त्या सवयीचा परिणाम भोगावा लागतो. तर अशा चालढकलीच्या सवयीचा परिणाम की जीवनामध्ये तो व्यक्ती आहे त्याच ठिकाणी राहतो, कुठलीही हालचाल न करता केवळ धोक्यांचा तो विचार करत राहतो आणि त्याच्या हातून कोणतीही मोठी कार्य घडत नाही. या उलट धोक्यांची तीव्रता लक्षात घेऊन आपल्या क्षमतांचा विचार करून एखाद्या व्यक्ती योग्य निर्णय घेतो आणि तो त्या कामामध्ये किंवा त्या त्याने घेतलेल्या एखाद्या संकल्पामध्ये तो काय होतो, यशस्वी होतो आणि त्याचं जीवन तो सुकर करतो आणि त्याच्या संबंधित व्यक्तींना सुद्धा तो सुखी करतो. त्यावरच आधारित एक छोटीशी गोष्ट आहे, ती मी इथं सांगतो की एकदा एका शेतकऱ्याला एका माणसाने विचारलं की तुम्ही यावर्षी यंदाच्या हंगामामध्ये गहू पेरलाय का? शेतकऱ्याने त्याला उत्तर दिलं की नाही, मी पावसाची शक्यता ओळखून किंवा यावर्षी पाऊस कमी पडेल असं मला वाटतंय म्हणून मी गव्हाचं पीक घेतलं नाही. मग त्या माणसाने पुन्हा त्या शेतकऱ्याला विचारलं की तुम्ही गहू नाही पेरला, मग तुम्ही मका तरी पेरलाय का? त्यावर शेतकऱ्याने उत्तर दिलं की मक्यावरती कीड पडण्याची शक्यता आहे म्हणून मी मक्याचंही पीक घेतलं नाही. मग थोडासा विचार करून त्या माणसाने पुन्हा विचारलं की मकाही नाही, गहू नाही, मग तुम्ही काय पेरलं? तेव्हा शेतकऱ्याने उत्तर दिलं की मका पेरला तर मला किडीची भीती वाटली आणि पाऊस पडला नाही तर गव्हाचं पीक येणार नाही अशी भीती वाटली, म्हणून मी काही पेरलं नाही. म्हणजे इथं शेतकऱ्याने भीती मनामध्ये बाळगली आणि कुठलंही कार्य तडीस नेलं नाही किंवा त्याने ते पीक घेतलं नाही, शेतीमध्ये काहीही त्याने पिकवलं नाही. मग काहीही न करणं हा सुद्धा एक मोठा धोका आपल्यासाठी ठरतो, हे प्रत्येकाने इथं समजायला हवं.